हॅलो गाईस, ह्या आहेत भैरवनाथाच्या मूर्त्या. मालेगाव जवळील कळवाडी येथील या मूर्त्या आहेत. आपण आलो आहोत मुक्काम पोस्ट कळमसरा गावी संजय किसन विस्पुते यांच्या घरी. यांनी या मूर्त्या बनवल्या आहेत. खरोखर बघा, या मूर्तीचं काम किती रेखीव आणि कोरीव आहेत. असल्या कुठल्याही मूर्त्या, महादेवाची पिंड, गदा वगैरे ह्या खूप चांगल्यापणे हे बनवतात. कोणालाही असल्या मूर्त्या कुठे ऑर्डर करायची असेल, बनवायच्या असेल तर तुम्ही हे आहेत संजय विस्पुते यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकतात. संपर्कासाठी मी या व्हिडिओमध्ये त्यांचा व्हॉट्सअप नंबर मेन्शन करत आहे. यांचा नंबर आहे 9975868623. तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला या कारागिराची सुरेख अशी कलाकुसर, रेखीव अशी कामगिरी आवडली असेल ही मला नक्कीच आशा करते. या मूर्त्या उद्या जाणार आहेत, तर त्यांचा निरोप घेताना आम्हालाही खूप हुरहुरल्यासारखं होतं आहे, तरी पण आम्हाला त्या पाठवायच्या आहेत. खरंच खूप छान झाल्या आहेत या मूर्त्या. आणि बघा, खरंच कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही करू शकतात. कारागिराच्या कलेला वाव मिळेल आणि तुम्हालाही संधी मिळेल काहीतरी चांगले कामं करण्याची. धन्यवाद. श्री क्षेत्र कळवाडी येथील भैरवनाथ मूर्ती.